सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ज्ञानेश्वर प्रसाद शेलार आहे. माझ्या शाळेचे नाव विद्या मंदिर शेलारवाडी. मी प्रयोग माझ्या प्रयोगाचे नाव विरघळणाऱ्या वस्तू आणि न विरघळणाऱ्या वस्तू.
साहित्य सांग काय काय.
त्या वस्तूचे साहित्य: 4 ग्लास, 1 चमचा वाळू, साखर आणि हळद आणि मीठ.
थोडे थोडे घे बा. चमचा नाही घे, चमचा नाही. काय आहे ते सांग.
हे मीठ टाकले की
काय ते?
साखर. शिवाय.
वाळू काय झाली? विरघळली? दाखव काढून.
धन्यवाद.
धन्यवाद. माझे नमस्कार, माझे नाव श्रेयंकुश आहे. शाळेचे नाव विद्या मंदिर शेलारवाडी. प्रयोगाचे नाव पाण्याची घनता वाढ.
ते साहित्य.
ग्लास, मीठ, अंडा आणि पाणी.
पहिल्यांदा पाणी घेतलं. बघा, त्या पाण्यामध्ये काय करायला ती समान पाणी घ्यायला लागली. सांग काय केलं करायला सांग की पाण्यात का टाकायली?
मीठ.
बोल तसं बोल. पाण्यात मीठ टाकत आहे.
पाण्यात मीठ टाकत आहे. त्यात अंडे टाकले तर खाली जाते.
थांब की दिसू दे, काढ काढ. हां, बघा रे सगळेजण, अंड खाली गेलं का?
गेलं.
बरं, आता मी काय कर.
आहे का? अंड काय झाले वरती तरंगायला लागले. म्हणजे पाण्याची जर घनता वाढली तर त्यात कोणतीही वस्तू बुडत नाही. सांग सगळ्यांना, पाण्याची घनता वाढली की कोणतीही वस्तू बुडत नाही.
नाही.
धन्यवाद.
माझे नाव शैलजा संदीप शेलार. माझ्या शाळेचे नाव विद्या मंदिर शेलारवाडी. इयत्ता तिसरी. माझ्या प्रयोगाचे नाव तरंगणाऱ्या वस्तू व न तरंगणाऱ्या वस्तू.
हां.
साहित्य.
साहित्य: ग्लास, पान, दगड. पहिला पान पाण्यात टाकल्यावर तरंगतंय, मग तरंगत
बरं.
असं का झालं?
असं का झालं? कारण काही पान हलका दगड जड.
माझे नाव आराध्या आहे. मी इयत्ता तिसरी शिकतो. माझ्या शाळेचे नाव विद्या मंदिर शेलारवाडी आहे. माझ्या प्रयोगाचे नाव आहे पाण्यात वस्तू बुडणाऱ्या व न बुडणाऱ्या. आता मी पान घेतले आहे. एका ग्लासात पान टाकलेलं आहे, खरं पान तरंगते आणि दुसऱ्या ग्लासात कांडी टाकल्यावर कांडी पण तरंगते.
प्लास्टिकची काय ना ती प्लास्टिक पण पाण्यावर तरंगतं.
शिले दगड नाही करतो, दगड तरंगत नाही, कारण पान हलका आहे आणि कांडी पण हलकी आहे आणि दगड जड आहे. जड.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.